नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोरिया Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज मी माळामध्ये उडीद बांधायला आलो होतो. तर उडीद पण खूप ओला होता आणि आज वत पण खूप पडलेलं होतं, गवतावरती पाहू शकता. नंतर मग विचार केला की दादांनी ज्या कुंड्यांमध्ये काहीतरी पेरून दिलंय ते बघण्यासाठी इकडे आलो. तर इकडे 2-4 कोंब पाहायला मिळाले. नंतर इकडे आमच्या काकासाहेबांनी नुकतीच बाबांच्या आवनामध्ये नांगरणी सुरू केली होती. त्यानंतर मग लगेच मी माळामध्ये आलो. माळामध्ये मस्त बाल आमचे वाळूक सापडला. मग मस्त तिघा आजीनात्याही वाळकाचा आस्वाद घेतला. मित्रांनो, जो मागचा व्हिडिओ वाळूक खाण्याचा होता तो पाहून काही मुलांनी आमच्या माळामध्ये येऊन वाळकाची चोरी केली, त्याचबरोबर उडीद आणि वाळकाचे येलाची नासधूस केली. मित्रांनो, जर दुसऱ्याच्या शेतात येऊन तुम्ही नासधूस करता, जर तुमच्या शेतात जर आम्ही नासधूस केली तर तुम्ही काय कराल? त्यामुळे दुसऱ्याच्या शेतात पाऊल टाकताना विचार करा. इकडे मित्रांनो, आमचे बाल एक मुंगाचा फाटा दिसला. मग आम्ही खणून बघतो तर काय, त्याला एक शेंग नव्हती. त्यानंतर काकासाहेब रस्त्याने जात होते, मग त्यांच्याच ट्रॅक्टरवरती बसून घरी आलो.